Hi friends, Nalini Creation तुमचं खूप खूप स्वागत. आपल्याकडे लग्नामध्ये रुखवत द्यायची खूप जुनी अशी परंपरा आहे. रुखवताचे पदार्थ बनवायचे, त्याला छानसं पॅकिंग करायचं आणि त्यावर छान छान असे उखाणे लिहायचे. तेच उखाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. पाहूयात रुखवताचे उखाणे. बेसनच्या लाडूच्या बॉक्सवर लिहायचा उखाणा. वृंदावनात श्रीकृष्ण धावतो दुडूदुडू, आत तर आहेत बेसनचे लाडू. सौभाग्याचे लेणे कुंकू लावते कपाळी, उघडून तरी बघा मी आहे शंकरपाळी. चांदीच्या ताटात सोन्याचे देव, मी तर आहे खमंग शेव. तुळशीबागेतून आणली सासूबाईंसाठी पर्स, मी तर आहे बटाटा वेपर्स. अमेझॉनवरून ऑर्डर केली नंदेसाठी पर्स, मी तर आहे केळीचे वेपर्स. कापडात कापड रेशीम कापड, यात तर आहेत लिज्जत पापड. येवल्याची प्रसिद्ध आहे पैठणी साडी, मी तर आहे सालपापडी. सत्यवचनी होऊन गेला हरिश्चंद्र राजा, मी तर आहे खुसखुशीत खाजा. कडीवर कडी सोन्याची कडी, आत तर आहे रंगबिरंगी कुरडई. उघडून पाहताच मी होईल फस्त, कारण मी आहे गुलाबजाम मस्त. जावयासाठी आणले खास रेमंडचे कापड, यात तर आहेत तांदळाचे पापड. जावई बापू घ्या जरा सबुरीने, करंडा भरला आहे सजुरीने. हळदीच्या वेळी बहिणीला हळद लावण्यासाठी नंदांना येतो भारी चेव, मी तर आहे खमंग शेव. लग्नात दिली सप्तरंगी सतरंजी, आत आहे खुसखुशीत करंजी. सौभाग्याचे अलंकार कुंकू आणि टिकली, मी तर आहे खुसखुशीत चकली. लग्नात भेटले साडू साडू, मी तर आहे बुंदीचा लाडू. सोन्याच्या दरात कधी असते तेजी तर कधी असते मंदी, मी तर आहे खारी बुंदी. जावई बापू एवढे नका लाजू, आत तर आहेत गोव्याचे काजू. धोनीने मारला सिक्स, आनंदाने खा बालाजी चिप्स.
रुखवत बनवण्यासाठी जमल्या आहेत साऱ्या आजी. रुखवत बनवण्यासाठी जमल्या आहेत साऱ्या आजी. आत उघडून तर पहा, त्यांनी बनवली खास तुमच्यासाठी पुडाची करंजी. साडी साडी पेशवाई साडी, मी तर आहे बालुशाही. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा. रुखवताच्या उखाण्यांचे अजूनही व्हिडिओ आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती सुद्धा पहा. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत thank you.